हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे सँडविच. तर आपण व्हेजेस वापरून सँडविच बनवणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. मी एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा आहे. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, मोठा टोमॅटो होता, अर्धा टोमॅटो त्यातला आतला गर काढून टाकलेला आहे. एक शिमला मिरची घेतलेली आहे, अर्धी काकडी घेतलेली आहे, थोडासा कॅबेज घेतलेला आहे आणि गाजराचे तुकडे घेतलेले आहे. तर आता हे चॉपर बोर्डमधून आपण चॉप करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी पाच सहा आठ दहा पाकळ्या लसूण मी असा तेलामध्ये तळून घेतलेला आहे की तो पटकन सॉफ्ट होईल. अशा प्रकारे आता मी याला काढून घेते. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी लसूण तळून घेतलेला आहे. मी दीडशे ग्राम बटर घेतलेले आहे. आता हे आपण लसूण गरम असतानाच आपल्याला फोडून घ्यायचं आहे. अशा फोर्कच्या साहाय्याने आपण हे तोडून घेणार आहोत. बघा तर फ्रेंड्स, मी अशा प्रकारे मी सर्व मॅश करून घेतलेला आहे लसूण. आता आपण यामध्ये शंभर दीडशे ग्राम बटर घालणार आहोत. बटरही आपल्याला यामध्ये मॅश करून घ्यायचे आहे सॉफ्ट होईपर्यंत. बघा तर फ्रेंड्स, मी अशा प्रकारे सॉफ्ट करून घेतलेले आहे, चांगले फेटून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चॉप केलेले वेजेस घालूया. बघू शकता आपण, अशा प्रकारचे मी चॉप केलेले वेजेस घालत आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व एकजीव करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालूया काळी मिरी. काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि थोडेसे चिली फ्लेक्स घालत आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
बटर सॉल्टेड असल्यामुळे आपल्याला मीठ घालायची आवश्यकता नाही. आता हे आपले बॅटर तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी ब्रेड घेतलेले आहे, आठ पीस घेतलेले आहे. तर आता आपण सँडविच बनवायला घेतोय. तर मी ही ग्रीन चटणी मी याला ब्रेडला लावून घेते. एका बाजूने आपल्याला ब्रेड चटणी लावायची, ग्रीन चटणी लावायची आहे. अशा प्रकारे मी बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे. आता आपण हे बटर आणि वेजेस घालून तयार केलेले सॅ बॅटर आपण यावर लावून घेऊया. एक लेअर लावायची आहे, पातळशी लेअर लावायची, जास्त जाडसर तुमच्या पसंतीने तुम्ही लावू शकता. आता यावर एक ब्रेड स्लाइस ठेवायचा आहे. आपला सँडविच तयार आहे. अशाच प्रकारचे मी सर्व बनवून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला सँडविच बनवून तयार झालेला आहे. आणि आता आपण याला कट करूयात. अशा प्रकारे मी कट करत आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचा आपला सँडविच बनलेला आहे. तर मी आता सर्व करते.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला सँडविच संपूर्ण तयार झालेला आहे. मी सॉस बरोबर सर्व करणार आहे. तर बघू शकता आपण काय सुंदर दिसतोय. तर अशा प्रकारचा सँडविच तुम्हीही बनवा, मुलांना खूप आवडेल. अशा प्रकारे मी सँडविच बनवलेला आहे. तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.